गुजरातमधील एअर इंडिया विमान अपघाताच्या घटनेनं संपूर्ण देशाला हादरवून सोडलंय. बारा जून दोन हजार पंचवीस रोजी अहमदाबाद येथून लंडनला जात असलेल्या एअर इंडिया फ्लाईट एकशे एकाहत्तरने उड्डाण घेतल्यानंतर अवघ्या तीस सेकंदात अपघात घडला. या भीषण अपघातात दोनशे एक्केचाळीस प्रवासी आणि अठ्ठावीस जण जमिनीवर मृत्युमुखी पडले. फ्लाईटच्या अकरा ए सीटवर बसलेले ब्रिटिश नागरिक विश्वास कुमार रमेश हे एकटेच जिवंत राहिले. विमानाने उड्डाण घेतल्यानंतर विमानाच्या पायलटने गडबडीत मायडे कॉल दिला, परंतु त्यानंतर संपर्क तुटला आणि विमान बीजे मेडिकल कॉलेजच्या विद्यार्थ्यांच्या वसतिगृहावर कोसळलं, ज्यामुळे आणखी अनेक जण मृत्युमुखी पडले. पण महत्वाचं म्हणजे या संपूर्ण भयानक अपघातात दोन मुली थोडक्यात वाचलेत. ते म्हणतात ना की देव तारी त्याला कोण मारी, तसंच काहीसं घडलंय या दोन मुलींसोबत. त्यांची स्टोरी नेमकी काय आणि त्या कशा वाचल्या पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. गुजरातमधील अहमदाबादमध्ये बारा जून दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या एअर इंडिया फ्लाईट एकशे एकाहत्तरच्या भीषण अपघाताने संपूर्ण देशाला हादरवून सोडलंय. या अपघातात दोनशे एक्केचाळीस जणांचा मृत्यू झाला, तर एकटा ब्रिटिश नागरिक वाचलाय. अशा परिस्थितीत एक आश्चर्यकारक आणि चमत्कारिक कहाणी समोर आली आहे. विमान दुर्घटनेत एका महिलेचा जीव चक्क लेट झाल्यामुळे वाचलाय. ते मी सुरुवातीला सांगितलं ना, देव तारी त्याला कोण मारी, याचीच प्रचिती तिला आली आहे. त्या महिलेचं नाव भूमी चौहान असं आहे. दुपारी एक वाजून अडतीस मिनिटांनी विमानाने अहमदाबादवरून उड्डाण घेतलं आणि अवघ्या काही मिनिटात ते कोसळलं. याच विमानातून भूमी चौहान लंडनला जाणार होत्या, पण विमानतळावर पोहोचण्यासाठी उशीर झाला आणि विमान हुकलं. विमान हुकल्यामुळेच भूमी चौहान यांचा जीव वाचलाय. या दुर्दैवी घटनेमधून भूमी चौहान यांचा चमत्कारिकपणे जीव वाचलाय. पण प्रचंड वाहतूक कोंडीमुळे विमानतळावर पोहोचण्यासाठी दहा मिनिटं उशीर झाला. त्यामुळे flight A I one seventy one मध्ये चढण्याची परवानगी त्यांना मिळाली नाही. या उशिरामुळे त्यांचा जीव वाचला. मी गणपती बाप्पांची आभारी आहे, त्यांनी मला वाचवलं, असं भावूक वक्तव्य भूमी चौहान यांनी केलं. त्या दहा मिनिटाच्या उशिरामुळे मी त्या विमानात चढू शकले नाही, हे अनुभव शब्दात मांडणं अशक्य आहे, असं भूमी यांनी सांगितलं. शिवाय त्या म्हणजे भूमी चौहान या दोन वर्षानंतर भारतात आल्या होत्या. त्या एकट्याच लंडनला परत निघालेल्या, पण दहा मिनिटांनी उशीर झाला आणि विमान चुकलं. पण नंतर भूमी चौहान ज्या विमानाने जाणार होत्या तेच विमान कोसळल्याची बातमी ऐकून त्यांना धक्का बसला. शरीर थरथरत होतं. दुर्घटनेची बातमी ऐकून माझा विश्वासच बसला नाही, माझं मन पूर्णपणे सुन्न झालंय, असं त्यांनी सांगितलं. भूमी चौहान या मृत्यूला हुलकावणी देऊन आल्या आहेत असं देखील म्हणायला आता हरकत नाही. असंच अजून एका मुलीचा जीव या गंभीर दुर्घटनेतून वाचलाय. अकोल्याची ऐश्वर्या तोष्णीवाल थोडक्यात वाचलीय. विमान कोसळलेल्या मेडिकल कॉलेजमध्ये ती दुसऱ्या वर्षाला शिकतीये.
पाचव्या मजल्यावरून धुरामधून वाट काढत स्वतःभोवती ब्लँकेट लपेटून तिने स्वतःचा जीव वाचवलाय. ऐश्वर्या तोष्णीवाल ही मूळची अकोल्यातील दुर्गा चौक येथील रहिवासी आहे. अपघाताच्या वेळी ती हॉस्टेलच्या दुसऱ्या इमारतीच्या पाचव्या मजल्यावर झोपलेली होती. अचानक मोठा आवाज झाला आणि सर्वत्र धुराचे लोट पसरले. त्या परिस्थितीतही ऐश्वर्याने धीर न सोडता धुराच्या गर्दीतून वाट काढत काढत स्वतःचा जीव वाचवलाय. Aishwarya Gujarat Cancer Research Institute Medical College Ahmedabad येथे डीएम अँकोपॅथॉलॉजीच्या दुसऱ्या वर्षात शिक्षण घेते. ती आदल्या दिवशीच सकाळीच आपल्या आजोबांचा वाढदिवस साजरा करून अकोल्याहून अहमदाबादला परतली होती. झोपेत असताना ती अचानक मोठ्या आवाजाने जागी झाली. तिने उठून पाहिलं तर सर्वत्र धूरच धूर होता. संपूर्ण परिस्थितीत तिने हायपर किंवा पॅनिक न होता तिने स्वतःला चादरीत लपेटलं आणि अंधार व धुराच्या गर्दीतून मार्ग शोधत पाचव्या मजल्यावरून खाली उतरून स्वतःचा जीव वाचवला. या दरम्यान ऐश्वर्याच्या चेहऱ्यावर, हातावर आणि पायावर देखील भाजलंय, पण तिचा जीव मात्र वाचलाय. त्यानंतर ऐश्वर्याने लगेच आपल्या वडिलांना म्हणजेच अमोल तोष्णीवाल यांना फोन केला. ते त्यावेळी अकोल्याच्या दुर्गा चौकात आपल्या साड्यांच्या दुकानात होते. मुलीचा फोन येताच ते दुकान बंद करून घरी गेले. अमोल तोष्णीवाल यांनी सांगितलं की टीव्हीवर बातम्या पाहताच आमचं डोकंच सुन्न झालंय, पण देवाच्या कृपेने आमची मुलगी एवढ्या मोठ्या अपघातातून बचावली आहे, असं तिचे वडील म्हणालेत. आणि ऐश्वर्या म्हणाली की माझ्या आयुष्यातला हा सर्वात भयावह अनुभव होता जो मी कधीच विसरू शकणार नाही. पण महत्वाचं म्हणजे या संपूर्ण दुर्घटनेत या दोन मुलींचा जीव थोडक्यात वाचणं हे खरंच चमत्कारच आहे. आणि याचं अजून एक उदाहरण म्हणजे हा भयंकर अपघातात फक्त एकच प्रवासी चाळीस वर्षीय ब्रिटिश नागरिक विश्वास कुमार रमेश देखील थोडक्यात बचावलाय. त्यांच्यावर सध्या अहमदाबादच्या सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहेत. या दुर्घटनेत दोनशे एकोणसत्तर जणांचा मृत्यू झालाय, ज्यात दोनशे एक्केचाळीस विमानातील आणि अठ्ठावीस जण वसतिगृहातील होते. सोबतच गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचाही या अपघातात मृत्यू झालाय. आणि आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घटनास्थळाला भेट देऊन मदत कार्याची पाहणी केली आहे आणि जखमींना भेटून त्यांची विचारपूस केली आहे. त्यांनी या घटनेला अपार दुःख झालं असं म्हटलंय आणि मृतांच्या कुटुंबियांप्रती शोक व्यक्त केलाय. या अपघाताचं कारण अजून स्पष्ट झालेलं नाहीये, पण सध्या तरी या घटनेची चौकशी सुरू आहे. त्यामुळे यामध्ये अजून काय काय माहिती समोर येते ते येत्या काही दिवसात समजेलच. सध्या तरी सर्व अपडेट्ससाठी TOD मराठीला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व महत्त्वाच्या घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत सविस्तरपणे पोहोचवू शकू. धन्यवाद.